इंस्टाग्राम पोस्टद्वारे देशविरोधी विधान, पेणमध्ये निषेधाची लाट. पाकिस्तानचे समर्थन करणाऱ्या मोसिन मुजावर विरुद्ध गुन्हा दाखल.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर हर
रायगड जिल्ह्यातील पेण शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पेणमधील मोसिन मुजावर या मुस्लिम तरुणाने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून देशविरोधी विधाने करत भारताविरुद्ध चिथावणीखोर संदेश प्रसारित केला. इंडिया के रूल्स की तहस नहस हो गई है, संभल के रहो, हमारे पास तो तलवारें, बॉम्ब, मिसाइल सब रेडी है, देख रहा है ना ईरान सब लेके बैठा है, जो भी मुस्लिम को तकलीफ देगा एक मिनट में उड़ा देगा वो, एक दिन इंडिया पर पूरा कब्जा हमारा होगा और हम मस्त दबा के मारेंगे, असे मजकूर त्याने पोस्टमध्ये लिहून देशविरोधी कृत्य केले आहे. या सर्व प्रकारामुळे पेणमधील सर्वपक्षीय कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येने एकत्र येत या प्रकाराचा तीव्र निषेध केला. सद्यस्थितीत भारत पाकिस्तान दरम्यान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असून भारतात राहणारेच काही गद्दार देशाविरुद्ध चिथावणीखोर वक्तव्य करण्याचा प्रयत्न करत असल्याचे दृश्य दिसत आहे. असाच काहीसा प्रकार पेणमधील मुस्लिम समाजाच्या मोसिन मुजावर याने केल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. यावेळी मोठ्या संख्येने जमलेल्या जमावाने पेण नगरपालिकेसमोर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर रस्त्यावर पाकिस्तानचे बॅनर चिकटवून पायदळी तुडवून नीम का पत्ता कडवा है, पाकिस्तान भडवा है अशा घोषणा देत निषेध रॅली काढण्यात आली. या प्रसंगामुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. पेण पोलिसांनी सदर प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन मोसिन मुजावरवर भारतीय दंड विधानाच्या कलम 353(1) व 353(2) अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.